नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गावाकडे यात्रेत आणि बाजारात मिळणारा खाजा तुम्ही सर्वांनीच खाल्ला असेल, तर असंच आपल्याला आज खुसखुशीत खाजा बनवायचा आहे आणि तेही मैद्याचा वापर न करता गव्हाचा छान असा खुसखुशीत आणि खूप सारे लेअर सुटलेला खाजा. तर चला मस्त असा खाजा बनवूया आणि तुम्हालाही खाजा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला, तर पाहू शकता, तर खाजा बनवण्यासाठी हे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर आता मी एक दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया एक दोन चमचे बेसन पीठ आणि थोडंसं मी मीठ टाकले आणि अगोदर हे पीठ आपण छान चाळून घेऊया. तर पीठ चाळून झालेलं आहे. आता एक चार चमचे तूप जे आहे ते मी गरम करून घेतलेले आहे किंवा तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन याच्यामध्ये घालू शकता. थोडंसं मोहन घातलं की जे खाजे आहे तो छान असा खुसखुशीत होतो आणि त्याला छान अशा लेयर्सही सुटतात. तर हे अगोदर आहे ना, अगोदर व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्या, छान असं चोळून घ्या, जेणेकरून सगळे पदार्थ एकजीव झाले पाहिजे. आणि मग पीठ मळायचं म्हणजे पीठसुद्धा एक सारखं मळलं जातं. तर नंतर ना आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्स करून हे छान असा याचा गोळा तयार करायचा आहे. आणि हे जे आहे ना मळताना काय करायचे, थोडासा घट्टसर असा गोळ्याचा बनवून घ्यायचं. जसं आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच, फक्त चपातीला आपण थोडं सैलसर मळतो, तर हे थोडासा घट्ट असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर चला आता हे छान असं आता मळून झालेलं आहे, पाहू शकताय बघा एकसारखं मस्त असं आणि थोडंसं घट्टसं आपण मळलेलं आहे. आता याला कमीत कमी पंधरा मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर चला आता आपण पेस्ट तयार करून घेऊया. तर हे घेतलेलं आहे मी कॉर्नफ्लॉवर. आता हे हे ना मी चार चमचे घेतले आहे कॉर्नफ्लॉवर आणि चार चमचे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप थोडंसं घट्ट होतं म्हणून मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही डालडासुद्धा वापरू शकता. तर याची आपल्याला छान अशी पेस्ट तयार करायची आहे. आता हे व्यवस्थित असं क्रीमी होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याचं आपल्याला खाज्यासाठी लागणार आहे. खाज्याला जे छान असे लेयर्स सुटतात त्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि तुपाची गरज लागणार आहे. तर हे बघा छान आता हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला खाज्या बनवण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे की पाक बनवून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास टाकायचा आहे पाणी. इथं आपल्याला खाज्या बनवण्यासाठी ना एक तारेचा पाक लागणार आहे, कारण एक तारेचा पाक केला की तो आतपर्यंत छान असा मुरतो आणि आणि खाजाही खायला छान लागतो. तर अगोदर आपण काय करतो, चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घेऊन, जेणेकरून काय होतं की साखर जी आहे पटकन विरघळते आणि पाक बनवताना ना गडबड नाही करायची, मीडियम गॅसवर बनवून घ्या म्हणजे पाक व्यवस्थित होतो, जास्त कडक होत नाही आणि काही नाही. तर पाहू शकता आता साखर जी आहे ना मिक्स झालेली आहे. आता चला आता आपण मीडियम गॅसवर आपण आता हे ना वीस पंचवीस मिनिटात एक तारेचा पाक बनवून घेऊया. तर पाहू शकता आता हा पाक जो आहे ना आपला बनवून झालेला आहे, हे बघा. आणि पाक तयार झालेला आहे हा कसा ओळखायचा हे सुद्धा मी तुम्हाला शिकवते. आणि एकदम पक्का पाक नाही करायचा आपल्याला, फक्त एक तारेचा. तुम्ही बोटावरती असं घेऊन पाहू शकता, दोन बोटाच्या मध्ये असं तर तुम्ही धरलात त्याला अशी तार पकडते, पाहू शकता त्याला तार पकडलेली आहे. हे बघा, हा म्हणजे हा ना एक तारेचा पाक जो आहे ना आपला झालेला आहे, त्याला अशी म्हणजे अशी तार पकडते. आणि काय करायचे किंवा तुम्ही ना पाक झाला ओळख ओळखण्यासाठी असं चमचा वरती धरा, जो शेवटचा जो थेंब पडतो त्याला ही तार पकडते, म्हणजे पाक आपला तयार झाला की नाही. ह्या एक दोन तीन टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला लक्षात राहील की पाक तयार कसा झाला हे कसं ओळखायचं. म्हणजे इथे सुद्धा मी तार पकडते तर थेंब पडतो शेवटचा तिथे. तर चला पंधरा मिनटं झालेले आहे, पीठ छान असं भिजलेले आहे. आता आपण हे मळून घेऊया छान हलकंसं पुन्हा एकदा आणि त्याच्यात एक समान गोळे करून घेऊया. आता इथे मी चार चपातीचा म्हणजे एका आपल्याला जो रोल बनवायचा आहे तो चार चपातीचा बनवणार आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही पाचाचा सुद्धा बनवू शकता. जेवढे तुम्ही जास्त बनवशाल तेवढे त्याच्या लेअर जास्त सुटते, पण जास्तही मग हे नाही करायचं. जास्त चार ते पाच गोळे बनवून घ्या. तर एकसारखी मी आता ही चार गोळे बनवून घेतलेले आहे आणि जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे आता हे आपल्याला काय करायचं आहे की लाटून ठे घ्यायचं आहे. तर बाकीचं पीठ आपण ठेवून दिलेले आहे. थोडंसं पीठ लावून चपातीप्रमाणे आपल्याला लाटायचं आहे. थोडं साधारण जाड ठेवायचं आहे फक्त लाटताना. तर चला आता एक एक करून आपण या चपाती लाटून घेऊया. मग गावाकडे गेला ना आणि गावाकडे गेलं तर गावातील शेवरेवडी असेल यात्रेतली किंवा बाजारातील भेळ असेल किंवा बालुशाही प्रसिद्ध आहे, तसं हा खाजासुद्धा प्रसिद्ध आहे आणि खायलाही छान लागतो. आणि आपण गव्हाच्याच पिठाचा बनवणार आहे तर इतका सुंदर होतं. मी पहिल्यांदा सुद्धा याची रेसिपी शेअर केली होती, आता पुन्हा शेअर करते. तर पाहू शकता तुम्ही चार पोळ्या ज्या आहेत ते लाटून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे लक्षात घ्या की आपण जी क्रीम बनवून घेतलेली आहे तर ही आता आपल्याला लावून घ्यायची आहे. आता ही लावून घेताना पूर्ण चपातीला लावून घ्यायची आहे. तर अगोदर काय करायचं की कडेला मेन म्हणजे लावून घ्या, कारण कडा काय होता की मग सुटत नाही, काही नाही, व्यवस्थित होतात. आणि पूर्ण याला लावून घ्यायची आहे. तर हे बघा आता पूर्ण लावून घेतलेलं आहे. तर नंतर काय करायचं, अजून एक पोळी उचलायची आणि त्याच्यावरती ठेवायची आणि व्यवस्थित ठेवायची, अजिबात त्याला घडी पाडता कामा नये, काही नाही. त्याला हे असं लावून घ्यायचे आहे. तर अगोदर लावताना काय करायचे की कडेला लावायचं आणि मग मध्ये लावायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. असेच एक एक करून आपण त्याच्यावरती पोळी ठेवून सगळ्यांना ही क्रीम लावून घेऊया. आता हे चार पोळ्यांचा आपण एक रोल बनवणार आहे. आता काय करायचं आहे बघा, आता आपण चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चार चमचे तुपाचंच बनवलं होतं आणि चार पोळ्यांना ते परफेक्ट झालेलं आहे. आता खालची बाजू उचलायची आणि असं रोल बनवायचा आहे. रोल मात्र बनवताना घट्ट असा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये हवा राहता नाही कामा नये किंवा बबल्स राहता कामा नये. जशी आपण आळूवडी वळतो अगदी त्याचप्रमाणे हा रोल वळायचा आहे. आणि बघा पाहू शकता, आणि असा पूर्ण एकदा सगळा वळून झाला की आता पुन्हा असा रोल करून घ्या, जेणेकरून त्याची आतली जी आपण ती क्रीम लावली आहे ती सगळीकडे व्यवस्थित पसरते. आणि त्यामुळे काय होतं की जे आपण खाजा फ्राय करतो ना तेव्हा तो छान असा त्याच्या लेअर सुटतात. तर वळून झाल्यानंतर ना आता बघा एक असं आपण कट करून घ्यायची आहे. ज्या साईजचा साजा खाजा तुम्हाला पाहिजे असेल, तर तुम्हाला मोठ्या साईजचा खाजा हवा असेल तर तुम्ही पाच सहा पोळ्यांचा करा आणि जर तुम्हाला मीडियम आकाराचे जर घरगुती आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही चार पोळ्याचा करा. बघा तर एवढ्या आकाराचे होतात. तर पाहू शकता त्याला लेयर्स तुम्हाला दिसत असेल. आता हा लाटायचा कसा हे लक्षात घ्या की जेणेकरून तो तळल्यानंतर त्याच्या लेयर्स छान अशा सुटतील. तर बघा असं उचलायचं आणि बघा दोन बोटांच्या म्हणजे अगदी हलक्या हाताने असं फक्त प्रेस करायचे, म्हणजे त्याच्या लेअर जे आहे ते अजून बाहेरच्या साईडला निघतात आणि मग तळल्यानंतर ना ते अजून छान अशा खुलतात. हे तर पाहू शकता सगळे आपण लाटून घेतलेले आहे. आता लाटणे घ्यायचं आणि वरच्या साईडने फक्त एकदाच फिरवा, जास्त पातळ नाही करायचे, फक्त हलक्याशा हाताने ते फिरवायचे आहे, जड हाताने नाही. लक्षात घ्या की हलक्या हाताने, हलक्या हाताने फिरलं फिरवल्यामुळे काय होतं की त्याच्या लेअर छान अशा सुटतात. तर हे बघा आता हे लाटून घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला फ्राय करून सुद्धा दाखवते. आता तेल मात्र एकदम कडकडीत नाही करायचं, मीडियम करायचं आहे. तर याआधी तुम्हाला हे तेल जरा थोडं वेगळं दिसत असेल, कारण याआधी मी पण याच्यामध्ये खाजा तळला होता, पण तेव्हा व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा एकदा शूट करून घेतला आणि त्यामुळे तुम्हाला तेल असं दिसते, कारण मी खाजा भरपूर बनवले होते. तर चला हे आता फ्राय करून घेऊया आणि थोडासा मीडियम गॅसवरच फ्राय करा, म्हणजे जोपर्यंत आतपर्यंत तो छान असा फ्राय झाला पाहिजे, कारण कारण पीठ राहता कामा नये. तर हे बघा, पाहू शकता कलर त्याचा किती छान झालेला आहे. तर चला असे आपल्याला फ्राय करून घेऊया आणि लेयर्सही पाहू शकता किती सुंदर असे सुटलेल्या आहेत. हे बघा. तर चला आता हे फ्राय झालेले आहे, ते लगेच काय करायचे की पाकात टाकायचे आहे. इथे पाक आपण जो बनवून घेतला तो मात्र कोमट हवा, कारण को थंड पाक असला की तो व्यवस्थित खाजा जो आहे तो मुरत नाही. त्यामुळे पाक काय करायचं, जरी थंड झाला असेल तरी कोमट करून घ्या आणि दहा मिनटं हे खाजा आपल्याला अशाच पाकामध्ये ठेवायचे आणि असे उलटे पालटे करून घ्यायचे आहे. जो खाजा जो आहे तो व्यवस्थित छान असा मुरला गेला पाहिजे. जो खाजा छान असा मुरेल तेवढा तो छान लागेल. तर चला असेच आपण फ्राय केलेले जे आहेत त्या खाजे लगेच आपण हे पाकामध्ये टाकून द्यायचे आणि दहा मिनटं पाकामध्ये ठेवायचे. पण हे बघा, मध्ये मध्ये आपल्याला असे उलटे पालटे करायचे आहे, म्हणजे व्यवस्थित तो पाकामध्ये मुरतो. तर हे बघा किती छान असे लेअर सुटलेले आहे, पाहू शकता. हॉटेलला गेला तर ऐंशी ते नव्वद रुपये पाव किलो तुम्हाला खाजा भेटेल, पण घरच्या घरी आपण दोन वाटी पिठामध्ये बघू शकता भरपूर सारे खाजे झालेले आहेत. आणि हे बघा, आणि मस्त होतात. आणि एकदा जरी बनवलं तर मी कधीच विकतचं आणणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी. कारण आपल्याला गावाकडे तर भेटतात पण सिटीमध्ये भेटत नाही, पण आपण घरच्या घरी हे गव्हाच्या पिठाचे बनवू शकता. हे बघा, आणि दहा मिनिटानंतर ना आपण हे काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये काढून घ्या. म्हणजे जर एक्स्ट्राचा पाक वगैरे असेल तर तो खाली भांड्यामध्ये जमा होतो. तर दहा मिनटं झाले आणि खाजा मी काय केलेलं आहे की एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. ते पाहू शकतो किती छान असे आपले खाजे तयार झाले आहे. अगदी घरगुती आहे, शिवाय मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा खुसखुशीत असे खाजे तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की बनवून पहा. तर बघा, हे छोटे छोट्या साईजचे सुद्धा मी बनवले होते आणि हे आहे मोठ्या साईजचे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.